एक प्रश्न एक गुण. एका घड्याळाची किंमत 1000 आहे. सुरुवातीला ही किंमत 30% वाढवली, नंतर त्या किमतीच्या 30% कमी केली, तर शेवटी किंमत किती रुपये असेल? बघा मित्रांनो, हा जो प्रकार आहे ना हा सेम तोच प्रकार आहे ज्याच्यात आपण लोकसंख्येवाले जे गणित होते ते घेतले होते. जर एखाद्या गावाची लोकसंख्या दिलेली आहे तर त्या लोकसंख्येमध्ये जर वाढ झाली किंवा घट झाली इतक्या इतक्या टक्क्यांनी, तर ज्या पद्धतीचे ते गणित सॉल्व्ह केले त्याच पद्धतीने हे गणित सॉल्व्ह करायचं आहे. फरक काय आहे याच्यात आणि त्याच्यात, त्याच्यात लोकसंख्या दिली होती, त्याच्यात वाढ किंवा घट होत होती, आणि या प्रश्नामध्ये एखाद्या वस्तूची किंमत दिलेली आहे, त्या किमतीमध्ये वाढ किंवा घट होत आहे. ठीक आहे, बघा परत मी एकदा सांगतो, हे या प्रकारचे जे गणित आहेत ज्याच्यात विद्यार्थी चुका करतात त्या चुका काय असतात मित्रांनो, इथे स्टार्टिंगला काय झालंय मित्रांनो, 30% वाढवली. ठीक आहे, नंतर ते काय म्हणतात, किंमत 30% कमी केली. तर बरेच विद्यार्थी काय करतात, जितक्याने वाढली तितक्यानेच कमी झाली, म्हणजेच ते विद्यार्थी असे विचार करतात 30 वजा 30 काय झाले मित्रांनो, 0, म्हणजेच फरक पडला का नाही असं विद्यार्थी गृहीत धरतात. पण ही पद्धत चुकीची आहे. ठीक आहे, ही पूर्णपणे चुकीची पद्धत आहे. असे लॉजिक्स काहीच्या काही लावू नये, याच्या मागे फक्त बेसिक कन्सेप्ट क्लिअर असला पाहिजे. बघा स्टार्टिंगला काय दिले मित्रांनो, किंमत 1000. ठीक आहे, तर 1000 काय असते, 100% किंमत. ठीक आहे, तर आता हे 100% किंमत आहे, यांनी काय म्हटलंय 30% वाढली, तर 100% मध्ये 30% जर ऍड केले म्हणजे वाढल्यामुळे काय केलं आपण, 100 अधिक 30 केले तर किती झाले मित्रांनो, 130. तर आपल्याला काय करायचे, 1000 चे 130% हे काढावं लागेल. ठीक आहे, जेव्हा फक्त पहिलं गणित जे आहे ना 30% वाढवली इथपर्यंतचे जे गणित आहे याला सॉल्व्ह केलं तर एवढ्याचं उत्तर भेटेल की सुरुवातीला ही किंमत 30% वाढवली, एवढं जर सॉल्व्ह केलं तर इतक्याचं उत्तर भेटेल. ठीक आहे, चे मी लिहिलेलं आहे मित्रांनो, तुम्हाला परीक्षेत सॉल्व्ह करताना चे नाही लिहायचे, इथे डायरेक्ट गुणाकार लिहायचे, कारण की चे म्हणजे काय असते, कंचे भागुबेवतला गुणाकार. पुढचं गणित बघा, वाढवली, नंतर त्या किमतीच्या 30% कमी केली. आता याचा अर्थ काय झाला, आता ही जी किंमत आहे ना त्या किमतीच्या म्हणजे ही झाली ती किंमत. आता या किमतीच्या च्याचा अर्थ काय मित्रांनो, या किमतीच्या च्या म्हणजे इथे परत गुणाकार, 30% कमी केली. आता ही जी किंमत आहे ना ही आहे 100%, तर 30% कमी झाले तर 100 वजा 30 करावं लागतील कमी केल्यामुळे, तर 100 मधून 30 गेले मित्रांनो काय आले 70. तर आता याचं काय झालं 70. तर आता बघा मी परत लिहितो इथे, इथे चे पाहिजे, पण तुम्ही सॉल्व्ह करताना इथे नेहमी डायरेक्टच यूज करायचा गुणाकार. तर आता 100 वजा 30 किती आले मित्रांनो 70. तर हे 70 काय टक्के, लक्षात घ्या इथे टक्के आहे, म्हणजे 1000 चे 130%. का बरं 130, कारण की स्टार्टिंगला 30% वाढली, तर 100% अधिक 30% म्हणजेच 130%. आणि याचं काय केलं आहे 30% घट, तर मग 100 वजा 30 70, आणि हे टक्केमध्ये आहे. तर याला फक्त आता तुम्हाला शेवटी सॉल्व्ह करायचं आहे. याचं जे उत्तर येणार आहे मित्रांनो ते आपलं फायनल आन्सर राहणार आहे. आता लक्षात घ्या इथे सॉल्व्ह करताना बरेच विद्यार्थी काय करतील सॉल्व्ह करताना माहिती आहे का, इथे पर्सेंटेजचं चिन्ह गायब करतात आणि तिथे 1/100 लिहितात. ठीक आहे, परत इथे पर्सेंटेजचं चिन्ह आहे याला गायब करतात, 1/100 लिहितात. ठीक आहे, काही चुकीचं नाही आहे मित्रांनो, असं लिहिलं तरी बरोबर आहे, पण इथे टाइम जातो. बघा इथे हा शून्य हा शून्य कटला, हा शून्य हा शून्य कटला. ठीक आहे, परत हा शून्य हा शून्य कटला, त्यातले हे दोन शून्य कटले ना, तर आपण हा एक शून्य कट केला, आता इथे एक उरला आणि हा एक शून्य कट केला, तर आता काय उरलं मित्रांनो इथे 13 गुणेला इथे 70 उरले मित्रांनो, 13 गुणेला 70. याचा आपलं जे आन्सर राहणार आहे ते आपलं फायनल आन्सर राहणार आहे. बघा आता मी काय केलं, इथे पर्सेंटेजचं चिन्ह गायब करून 1/100 लिहिलं. पण बरेचदा काय करायचं तुम्ही परीक्षेमध्ये इथे असं गृहीत नाही धरायचं, नेहमी नेहमी 1/100 मध्ये वेळ घालवायचा नाही. इथे पर्सेंटेजचं चिन्ह होतं की नाही मित्रांनो, आणि इथे पण पर्सेंटेजच्या इथे वेळ नाही घालवायचा की या पर्सेंटेजच्या चिन्हाच्या ऐवजी 1/100 टाकायचं. तुम्ही काय करायचं, हे पर्सेंटेजचं चिन्ह म्हणजे 1/100 म्हणजे छेदामध्ये दोन शून्य, तर हे पर्सेंटेजचं चिन्ह गायब करायचं आणि याच्यातले दोन शून्य गायब करायचे. समजलं का मित्रांनो? इथे लिहित नाही बसायचं परीक्षेमध्ये. परत इथलं पर्सेंटेजचं चिन्ह गायब करायचं, मग काय करायचं, परत वरचे दोन शून्य गायब करायचे, हा एक शून्य गेला आणि हा एक शून्य गेला 130चा. समजलं? म्हणजे उरलं काय मित्रांनो 13 गुणिला 70. समजलं का? म्हणजे तुमचा टाइम वाचेल की इथे याच्याऐवजी 1/100 1/100 लिहित बसण्यात जो टाइम जाईल तो सुद्धा वाचेल. आता याचा फक्त गुणाकार मित्रांनो, 13 साती किती आहे मित्रांनो 91 आणि ह्या शून्य जशाच्या तशा, म्हणजे काय आलं मित्रांनो 1000 रुपयाची जी घड्याळ होती आता ती आपल्याला कितीत भेटत आहे, म्हणजे कितीत विकावं लागत आहे 910 रुपयाला. म्हणजेच काय झालं उत्तर मित्रांनो ऑप्शन ए.